नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक असं गव्हाच्या पिठाचं मोदक बनवणार आहे. बघा काय कलर आलाय बघा, लुसलुशीत आपलं मोदक झालं तर अगदीच मऊ आणि पौष्टिक ही मोदक झाले तर अजिबात चिटकलं नाही का काय नाही. इथं मी पॅन घेतलं आहे, गॅसवर ठेवलं पॅन. एक चमचा तूप घालूया आपण. तूप गरम झालं नितळलं का आपण एक अर्धी वाटी मी खोबऱ्याचा किस बनवून घेतलं, मी मिक्सरवर वाटून घेतलं ते घालूया. खोबरं चांगलं तुपामध्ये परतून घेऊया आपण व्यवस्थित. खोबरं चांगलं परतून घेतले आपण तुपामध्ये. आता एक वाटी गूळ घालूया. गूळ असा चिरून घ्यायचा म्हणजे लवकरच आपला मेल्ट होते, म्हणजे बारीक निगरतो गूळ खोबऱ्यामध्ये. तर गूळ आपला बऱ्यापैकी इगरत आलाय. मी काजू आणि मगच बी बारीक करून घेतलं तर ती घालूया. तुमच्याकडं कुठलं ड्रायफ्रूट असेल ते तुम्ही वापरू शकताय. आपल्या मोदकाला जास्त टेस्ट येते त्यासाठी आपण ड्रायफ्रूट थोडंसं वापरायचं. ते चांगलं मिक्स करून घेतले तुपात. एक चमचा वेलची पावडर घालूया. चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मिश्रण आपलं झालं आहे, सारण तयार झालं आहे. मी थंड करायला ठेवलं आहे. इकडे 2 वाट्या मी कणिक मळून घेतलेली आहे, म्हणजे गव्हाचं पीठ मळून घेतलं आहे. त्याचं असं लिंबा एवढं छोटं छोटं गोळं करून आपण लाटून घेणार आहे अशा पद्धतीने. असं पुरीच्या आकारासारखं लाटून घ्यायचं. पुरी थोडी जाड असं पातळ लाटायचं. आता आपण सारण भरूया, एक चमचा घालूया.
आता ह्याच्या हाताने पाकळ्या बनवून घेऊया. अशी पहिली बाजू धुमती करायची आणि एकावर एक धुमतच जायचं. असे निर्या बनवल्यासारखे बनवायच्या, एकसारख्या कळ्या येते त्या. ही गव्हाच्या पिठाचे मोदक तर चवीला अप्रतिम लागतात, पौष्टिक आहे त्याची, जास्त काय मेहनत लागत नाही काय. जी तुम्ही पोळ्याला पीठ घेता चपात्या बनवायला तीच पीठ आहे. बघा काय पाकळ्या दिसते, खूप सुंदर आल्या त्या. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेणार आहे. आता तुम्हाला दुसरा पण तसा त्याच पद्धतीने दाखवते. गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. आपण सर्व मोदक चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि उकडायला ठेवायचं. एक 5-10 मिनटं आपण उकडून घेणार आहे. 10 मिनटं. 10 मिनिटानंतर आपण उकडलेलं मोदक बघूया. मोदकाला थोडंसं दाबून बघायचं. मोदक हाताला नाही चिटकला तर उकडलं मोदक. आता आपलं मोदक बऱ्यापैकी उकडलं तर आता आपण गॅस बंद करून चाळण खाली घालून खाली ठेवूया व्यवस्थित. मोदक थंड झाला आपण काढून घेऊ का. अजिबात चाळणीला चिटकणार, तेल लावून घेतलं होतं. अशा पद्धतीने आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवले तर पौष्टिक असं. बघा अशा पद्धतीने आपण एक एक मांडून घेऊया केळीच्या पानावर. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. आता मोदकावर तूप घालून घेऊया आपण. तुम्हाला एक मोदक कसं बघा ओढून दाखवते. किती पोकाळ झाला बघा, लुसलुशीत झालाय. म्हणजे सारण सर्वीकडे गेलेलं आहे. भरपूर सारण घालून असे मोदक बनवले तर. रेसिपी धन्यवाद. Bye bye.